नमस्कार, मी Vijaya Waman. पुन्हा एकदा मराठा समाजाच्या हाती फक्त आणि फक्त तारीखच लागलेली आहे. कदाचित हा व्हिडिओ थोडासा रोष व्यक्त करणारा असणार आहे आणि तो रोष मनोज जरांगे पाटलांवरती व्यक्त होऊ शकतो. मनोज जरांगे पाटील, तुम्ही म्हटला होतात की शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या जातीशी आणि मराठा समाजाशी गद्दारी करणार नाही. होय, तुम्ही मराठा समाजाशी अजिबात गद्दारी केलेली नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही सरकारला तारीख पे तारीख देतायत यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की तुम्ही सुद्धा चालढकल होऊ देतायत. मूळ गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी कुठलंही स्टेटमेंट करतात त्या स्टेटमेंटवरून मराठा समाजाला असं भासवलं जातं किंवा असं भासतं की आता जरांगे पाटील या मुद्द्यावरून तरी मागे हटणार नाही. पण तुम्ही चोवीसची तारीख सुद्धा पुढे आणखी ढकलली. तुम्ही या अगोदर दिलेल्या दोन तारखा सुद्धा पुढे ढकलल्या. जे महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं यश आहे ते मनोज जरांगे पाटील तुमचे एकट्याचं यश अजिबात नाहीये. त्यामुळे या भ्रमामध्ये राहणं सुद्धा चूक आहे, कारण मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभा असणारा प्रत्येक मराठा समाजातील प्रत्येक मराठा व्यक्ती जो आहे तो सध्या तुमचा आत्मविश्वास वाढविणार आहे. त्या प्रत्येक मराठी माणसाचं, मराठा समाजातील त्या प्रत्येक मराठा व्यक्तीचं हे यश आहे हे विसरता कामा नये. त्यामुळे तुम्ही तारीख पे तारीख देणार, तुम्ही फक्त सांगणार की या ठिकाणी सभा लागणार, त्या ठिकाणी हजारो नव्हे तर लाखोंच्या संख्येमध्ये मराठा समाज एक होतोय. का तर तुमच्यावरती डोळे बंद करून ठेवलेला विश्वास. पण तुम्ही ज्या तारीखा ज्या आहेत, ज्या पुढे ढकलत चाललेल्या आहेत, त्या तारखा मात्र काही मराठा समाजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण करणारे आहेत हे मान्य करूनच चला. कदाचित ही गोष्ट काहींच्या पचनी पडणार नाही, कदाचित काही जण पुन्हा कमेंट सेक्शनमध्ये अपशब्दांचा वापर करून मला सुनावतील, पण ही गोष्ट बारीक विचार केला तर मान्य करूनच चाललं पाहिजे की आणखी किती दिवस ही चाल ढकल. का म्हणून विरोधक असो किंवा सत्ताधारी असो त्याच्यातील काही ठराविकच व्यक्तींना तुम्ही टार्गेट करताय. जर तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या मागण्यांसाठी जर तुम्ही लढत आहात तर मग पॉलिटिकल व्यक्ती म्हणून फक्त एकाच व्यक्तीला टार्गेट का? जर धरायचंय तर सरसकट धरा आणि जर सोडायचंय तर मग सरसकट सोडा. फक्त आणि फक्त आपल्या मागण्यांपुरतं बोलणं गरजेचं होतं, पण त्याला आलेला राजकीय टच वेगळ्याच गोष्टीचा वास येतोय असं सांगतोय. सध्याच्या घडीला मनोज जरांगे पाटलांच्या मागे मराठा समाज ताकदीनिशी उभा आहे. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गाजर दाखवल्याचा प्रकार केलेला आहे. आता पुन्हा एकदा विशेष अधिवेशन फेब्रुवारी महिन्यात बोलवलं जाणार आहे. पुन्हा एकदा सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यायचं का नाही हा टप्पा फेब्रुवारीमध्ये गेलेला आहे. तुम्ही चोवीस तारीख सांगत होतात त्या मुद्द्याला सरकारने अजिबातच भीक घातलेलं नाहीये.
एकीकडे जर आपण बघितलं तर दिवस वाढत चाललेले आहेत. लोक त्यांचे कामधंदे सोडून सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागे फिरतायत. होय, एक मराठा समाजाला एक मोठा मराठा पॉलिटिकल लीडर भेटला. मी पॉलिटिकल हा सुद्धा शब्द वापरते, कारण भविष्यात मराठा समाजच आपला पॉलिटिकल लीडर म्हणून मनोज जरांगेंची मागणी करताना दिसणार आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये सांगण्याचा उद्देश इतकाच की मराठा समाजाच्या लोकांच्या भावनांची चेष्टा यामध्ये होता कामा नये. या मी मांडलेल्या मुद्द्यांवरती बारकाईने विचार करा. छगन भुजबळांच्या सभा काही फ्लॉप जातात, कारण म्हणजे भुजबळांवरती लोक म्हणावा तसा विश्वास ठेवत नाही. पण आजही मनोज जरांगे पाटलांवरती डोळे बंद करून ठेवलेला विश्वास आहे. त्यामुळे चोवीस तारखेनंतर पुढचा एक दिवसही जर तुम्ही सरकारला दिला नाही तर म्हणावं लागेल की काहीतरी मिळवलं, नाहीतर दे धक्का. जय महाराष्ट्र पब्लिक.